नाही मैत्रिणी, ज्या घरामध्ये पसारा नाही ते घर कसलं? त्यामुळे पसारा असेल तर घर म्हणायचं. आता हे सगळं आवरून जेवून सगळं स्वच्छ करून झोपायला अकरा साडे अकरा वाजतात. आणि आज हे कामावरून आलेले नाहीत, डबलला थांबलेले आहेत, येणार बारा वाजता, परत जाणार सकाळी. त्यामुळे सकाळी आणि लवकर उठून डबा असणार. आता घासभर खाऊया आणि तासभर पडूया. जिथं पसारा नाही ते घर कसलं? या घरातनं पसारा पडलेला आहे मैत्रिणींनो. पण आमचे केस वाढली की अजिबात चांगला दिसत नाही आणि केस कापल्यावर कसा दिसतो बघा. पण केस कट करायला इतका कंटाळा करतो, काय विचारायला नको. पाठ लागायला लागतं त्याच्यासारखं, जा जा केस काप केस काप. स्त्रीनं आमचे केस कट केलेले आहेत बघा, कसा दिसत आहे.
तुम्हाला ग बस.
इकडे बघ की कसा दिसायलायस बंड्या. ए बंड्या, काय आहे काय आहे काय, कसं झोपलायसा? हा होय, काय कसं झोपलायसा? काय म्हणतोस? किती झोपतोस? वर बघ वर, इकडं बघ इकडं. अरे बंड्या इकडं बघ, किती झोपतोस, किती झोपतोस तू? पेडिग्री घालू काय तुला? इकडं बघ इकडं, पेडिग्री घालू घालू ये इकडं घालतो, ठीक आहे घालू? हा घालू पाहिजे पेडिग्री पाहिजे? हा काय म्हणालेस काय? हा पाहिजे पाहिजे तुला? हम्म. आता आलेले आहे बघा मैत्रिणींनो मी दुकानातून. टायमिंग दाखवते तुम्हाला किती वाजलेले आहेत. पावणे आठ वाजलेले आहेत आणि हे डबलला थांबलेले आहे, त्यामुळं सकाळी चालत आत्ता चालत, त्यामुळं काय म्हणतात तसं झालेलं आहे. तोंड हातपाय वगैरे आत्ता धुतले. पावणे आठ वाजलेले आहेत. अजून मला वातींची सेवा करायची आहे. चला तर आता दिवा अगरबत्ती करते आणि वातीची सेवा करून घेते. श्रीला म्हटलं थोडं चहा कर, श्री चहा करत आहे. श्री कसा चहा करताय दाखवतो तुम्हाला. श्रीला चहा ठेवायला लावलेला आहे. अजून भांडे वगैरे पडलेले आहेत. अशी आता सेवा करणार आणि मग स्वयंपाक.
दिवा अगरबत्ती करायची अजून. वर्किंग ताई आहे त्यांचं खरोखरच म्हणजे माझ्याप्रमाणेच असणार, खूप हाल होतं त्यांचं. बाहेरचं करायचं, परत येऊन घरातलं करायचं, त्यामुळे खूप हाल होतं मैत्रिणींनो. किती वाजता मी सकाळी गेलेले, अकरा सव्वा अकराला गेलेले, बारा वाजले पोहोचायला आणि त्यानंतर आत्ता आलेले आहे. चला सेवा कशी करायची वातींची ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते. हा फुलवातींची सेवा आहे मैत्रिणींनो. आज दहावा दिवस आहे, त्यामुळे दहा फुलवाती आपल्याला एकत्र करून सेवा करायची आहे. अशी काजळी राहते ती, ही काजळी आपण अशीच ठेवायची आहे. हे पहा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला त्या वाती दहा फुलवाती आपल्याला एकत्र करायच्या आहेत. अशा त्या दहा फुलवाती आहेत त्या एकत्र करून आपल्याला असं त्यांचं एकत्रित करायचे आहेत त्या अशा पद्धतीने. आणि आपण आता यांच्यावर वातींच्यावर तूप सोडायचं आहे. वातींच्यावर शुद्ध गाईचं तूपच वापरायचं, म्हशीचं वगैरे तूप वापरायचं नाही. आता आपल्याला मन आपल्याला मंत्र म्हणून घ्यायचे आहेत सोळा वेळा गायत्री मंत्र. ओम तस्यैतवर्णं भर्गोदेवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तस्यैतवर्णं भर्गोदेवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम तस्यैतवर्णं भर्गोदेवस्य धियो न प्रचोदयात्. ओम तस्यैतवर्णं भर्गोदेवस्य धियो न प्रचोदयात्. ओम तस्यैतवर्णं भर्गोदेवस्य धियो न प्रचोदयात्. तस्यैतवर्णं भर्गोदेवस्य धियो न प्रचोदयात्. ओम तस्यैतवर्णं भर्गोदेवस्य धियो न प्रचोदयात्. चामुंडा विच्चे ओम ऐं ह्रीं क्लीं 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 धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. ओम महालक्ष्मीची विद्महे विष्णुपत्नीची धीमहि धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम नारायण विद्महे वासुदेवाय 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 धीमहि विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्. ओम श्रीं ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्वनाय स्वाहा. ओम श्रीं ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्री वित्तेश्वराय नमः. ओम वैश्वनाय स्वाहा. ओम श्रीं ओम ह्रीं श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं श्रीराय नमः. ओम वैश्वनाय स्वाहा. ओम श्री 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 नमः. ओम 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 श्री श्री नमः. व्यंकटेश स्तोत्र.
व्यंकटेश वासु <coughs> वासुदेवा हा प्रद्युम्न विक्रमा संकर्षणानुरुद्धच शेषाद्रिपतिरेव च जनार्दना पद्मनाभ. ओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्णरथस्रजां चंद्र हिरण्यमय लक्ष्मी जात वेदम आवह ताम आवह जाष्टकं. श्री गणेशाय नमः. श्री इंद्रवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदा.
स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी श्री स्वामी समर्थ, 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 श्री
समर्थ, हरि ओम अनंत शीर्षानंत चश्वानंत पदधारी चराचराते व्यापुनी उरला दशांगुले श्रीहरी महापुरुषा त्रिकालभरता देवांचा देवा जन्मापुरी सोडणे धावे लक्षणार्थ ठाव दृश्य जगत हे महिमा याची एकची पदमात्र अदृश्य. पद्धतीने आपण मैत्रिणींनो वातींची सेवा करायची आहे. खरं म्हणजे पुष्य नक्षत्रा दिवशी चांदीचा दिवा आपण आणायचा असतो आणि त्या दिव्यावरच आपल्याला ही सेवा करायची असते. पण सगळ्यांनाच चांदीचे दिवे आणणे शक्य नाही. सगळ्यांनाच म्हणण्यापेक्षा मला पण शक्य नाही. त्यामुळे मी मा जो मातीचा दिवा आहे त्यामध्ये सेवा करते. मागच्या वेळी पण मी केलेली तर मातीच्या दिव्यावरच मी सेवा केलेली. हा दिवा नव्हता पण दुसरा दिवा होता, त्याच्यामध्ये मी सेवा केलेली. पण या सेवेचा खूप चांगला अनुभव आहे मैत्रिणींनो. आणि कितक्यात दहा दिवस झाले सेवा चालू होऊन ते कळालंच नाही. पण या सेवेला मांसाहार वर्ज्य आहे, मांसाहार चालत नाही आणि शक्यतो आपण परान्न पण घ्यायचं नाही, दुसऱ्याच्या घरचं पाणी वगैरे प्यायचं नसतं. ज्यांना पाळणं शक्य होत असेल त्यांनी पाळावं. मोबाईलचा जो कॅमेराचा स्टँड असतो तो मोडलेला असल्यामुळे हातात धरून मला शूटिंग करावं लागतं, त्यामुळे हात दुखतात. हे दुखतं जास्त वेळ असं धरलं तर. पण ही सेवा एक ज्या ताईंनी सुरू करायला नाही त्यांनी येत्या पुष्य नक्षत्रापासून तर ही सेवा चालू करावी. ज्यावेळी पुष्य नक्षत्र असेल त्यावेळी मी तुम्हाला आधी त्याची कल्पना देईन. सेवेचं या खूप चांगलं फळ आहे मैत्रिणींनो. सेवा झाल्या पण अजून जेवणाचं काय आहे, तर जेवण करूया. वाजले असतील साडेआठ, पावणे नऊ वाजले असतील. जेवण करते, जेवते आणि झोपते आणि व्हिडिओचा मी इथंच एंड करते. सगळ्या माझ्या ताईंना शुभरात्री, गुड नाईट. चला तर पुन्हा भेटू उद्या काहीतरी नवीन घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आवडला असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.